शेतकरी पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत, कळवण, देवळा, सटाणा, मनमाड, चांदवड कृषी उत्पन्न बाजार समिती, त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon, मनमाड या ठिकाणचे बाजारभाव. पिंपळगाव बसवंत या ठिकाणी उन्हाळा कांद्यासाठी काय बाजारभाव निघाले, पोल जातीच्या कांद्यासाठी काय मार्केट चालू आहे, सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. असणार चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसऱ्याला बेल आयकन म्हणजे घंटा बसू नका, जेणेकरून तुमच्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. करू शकता दिनांक 25 डिसेंबर 2023 रोजी बाजार समिती पिंपळगाव बसवंत पोल जातीच्या कांद्यासाठी आज आवक क्विंटलमध्ये बघितलं तर 12,995 क्विंटलची <coughs> आवक दाखल झालेली आहे. <coughs> त्याला बाजारभाव कमीत कमी 650, जास्तीत जास्त 2066 आणि सरासरी 1600 रुपयापर्यंतचे मार्केट आहे. पिंपळगाव बसवंत उन्हाळा कांद्यासाठी आज आवक 100 क्विंटलची दाखल झालेली आहे. कमीत कमी 1000, जास्तीत जास्त 1525 आणि सरासरी 1400 रुपयापर्यंतचे मार्केट आज रोजी चालू आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon 25 डिसेंबर 2023 रोजी लाल कांद्यासाठी आवक 5984 क्विंटल, कमीत कमी 700, जास्तीत जास्त 1772, सरासरी 1600 रुपयापर्यंतचे मार्केट. मनमाड या ठिकाणी लाल कांद्यासाठी आज आवक 4000 क्विंटलची दाखल, कमीत कमी 300, जास्तीत जास्त 1774 आणि सरासरी 1500 रुपयापर्यंतचे मार्केट आज रोजी चालू आहे. पुणे या ठिकाणी लोकल कांद्यासाठी कमीत कमी आवक बघितले तर 11,506 क्विंटलची दाखल झाली, कमीत कमी 700, जास्तीत जास्त 2500 आणि सरासरी 2600 रुपयापर्यंतचे मार्केट चालू आहे. त्यानंतर बाजार समिती पिंपळगाव बसवंत पोलच्या कांद्यासाठी मार्केट आपण बघितले 2060 आणि लाल कांद्यासाठी 1525. भावात मोठी घसरण झालेली आहे. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ अपडेट होतो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब, कमेंट करा. तर भेटूया पुढे तोपर्यंत महाराष्ट्र. धन्यवाद.